गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणीसाठा वाढला आहे. खडकवासला हे धरण तुडुंब भरले असून या धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर खडकवासला पाटबंधारे विभागाकडून नागरिक आणि स्थानिक प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 200 क्युसेक्स विसर्ग वाढवून सकाळी 6:30 वाजता 4708 क्युसेक्स करण्यात आला. या संदर्भात काल रात्रीच सूचना देण्यात आल्या होत्या. यावेळी खडकवासला धरण 95% भरले होते. खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे सकाळी दरवाजे उघडण्यात आले. खडकवासला धरण जुलै महिन्यातच भरल्याने पुणेकरांची पाण्याची चिंता जवळपास मिटल्यात जमा आहे. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येईल. खडकवासला धरणाचे दरवाजे सकाळी 6:30 वाजता उघडण्यात आले तेव्हा मुठा नदीत 4708 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू होता. मात्र काही वेळातच पाण्याचा विसर्गाचा वेग वाढवण्यात आला. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 4708 क्युसेक्स विसर्ग वाढवून सकाळी 7 वाजता 9416 क्युसेक्स करण्यात आला आहे. आवश्यकतेनुसार यात बदल करण्यात येईल. कृपया याची नोंद नागरिकांनी घ्यावी. तसेच पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता आहे, याची नोंद घेण्यात यावी, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.